सांगतोय तो गोंधळ वेगळा. मार
अच्छा अच्छा, तुला देवीचा गोंधळ म्हणायचा आहे का? आई अंबाबाई, आई तुळजा भवानी, ज्योतिबा, खंडोबा यांच्यासमोर भक्तीची याचना करण्यासाठी घातला जातो तो गोंधळ.
चला तर मग बघूया एक गोंधळी नृत्य सादर करत आहेत सहावी ब चे विद्यार्थी.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
स्वागत करूया.
मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, सार घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. ओ गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जळवितो रात्रंदिन संभळ, फुलवितो त्रुटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. भोला बाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, यादी मयेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, भोला बाबाईचा, रेणुका देवीचा, भोला जगदंबेचा.